नमस्कार, Pranjal psychology मध्ये आपले स्वागत आहे. मी प्रांजली, प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर. आज आपण एका आगळ्या वेगळ्या आणि सगळ्यांना भेडसावणाऱ्या विषयावर चर्चा करणार आहोत. आपल्याला आपल्या मुलांविषयी किती जिव्हाळा असतो ना, पण ते रागात असतील, त्यांना राग येत असेल तर आपल्याला खूप वाईट वाटतं. आपल्याला वाटतं की हे मुलं का करत असेल असे, यांचा राग कसा शांत करावा. आपण खूप सारं ट्रिक्स वापरतो पण तरीही मुलं शांत होत नाही. आपल्या त्या ट्रिक्स वापरण्यात चुकतायत का, किंवा मुलं रागराग केला, मुलांनी रागराग केला, त्यांनी चिडचिड केली की आपणही चिडचिड करायला लागतो. आपल्याला कळत नाही की काय होतंय. आपल्याला बरेचदा कळतं की मुलाची मुलगा चिडल्यावर आपण चिडायला नको, पण तरीही ते होतं. पॅरेंट्स, आपलं काही चुकत तर नाही आहे ना? बघूया तर आज आपण मुलांच्या रागावर कंट्रोल करण्यासाठी काय टिप्स वापरायच्या जाणून घेऊया. चला, पहिली टिप्स आहे की जी मुले आहेत त्यांना राग का येतो हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. की आपला मुलगा चिडलाय, रागवलाय, त्यामागचं रिझन काय आहे ते आधी जाणून घ्या. कारण जर आपल्याला रिझन माहीत नसेल तर आपण त्याचा राग कसा कमी करणार, कसा शांत करणार. तेव्हा मुलांना राग येतो तेव्हा त्याला विचारा. आपण हे एक्झाम्पलच्या थ्रू बघूया. जर एखाद्या मुलाला तुम्ही एखादी गोष्ट सांगितली किंवा एखादं काम सांगितलं किंवा सिम्पलमध्ये तुम्ही त्याला विचारलं की आज तुला जेवणात काय करू, कसली भाजी खायला आवडेल, आणि तो चिडून म्हणाला मला नको विचारू, तुला जी करायची असेल ती कर, माझं काय चालतं, एक्सेट्रा. तर त्याच्याशी बोला, त्याला विचारा की बाळा मी तुला सिम्पल क्वेश्चन केला होता, का बरं चिडलाय, काही प्रॉब्लेम आहे का? कारण बरेचदा प्रॉब्लेम वेगळा असतो आणि ते म्हणतात ना वड्याचं तेल वांगावर, तसला काहीतरी प्रकार होतो. तेव्हा तुमच्या मुलाला विचारा की तू काय एवढा चिडलायस, काय प्रॉब्लेम आहे का? आणि जर मुलाचा राग त्यावेळेस खूपच जास्त असेल त्यावेळेस शांत राहा, त्यालाही शांत होऊ द्या आणि सगळं थोडं शांत वातावरण झाल्यावर त्याला बसा, त्याच्याजवळ प्रेमाने हात फिरवा आणि हळुवारपणे प्रेमाने त्याला विचारा की काही प्रॉब्लेम आहेत का. बरेचदा कसं असतं ना की प्रॉब्लेम्स असतात, स्कूलमध्ये फ्रेंडनी काही म्हटलेलं असते, टीचरनी काही म्हटलेलं असते, कट्ट्यावर काही झालेलं असतं, मुलांमध्ये काही झालेलं असतं, कुणाचं तरी बोलणं म्हणायला लागलेलं असतं.
एक ना अनेक अशी खूप कारणं असतात आणि ती त्यांनी मनात ठेवलेली असतात. तेव्हा त्यांच्याशी मोकळेपणाने बोला. मी तर हे म्हणेल की आपण आपल्या मुलांची फ्रेंड्स व्हा, कारण आपल्या मुलांचे आपणच बेस्ट फ्रेंड होऊ शकतो, नाही का? तर मला खात्री आहे की तुम्ही ही टिप्स नक्की यूज कराल आणि आपल्या मुलांचे फ्रेंड्स व्हाल. तर चला आपण जाणून घेऊया आपली सेकंड टिप्स काय आहे. तुमच्या मुलांच्या ज्या काही भावना आहेत त्या समजून घ्या. बरेचदा कसं असतं ना की वर्किंग पॅरेंट्स असतात. एक उदाहरण घेते आहे मी. वर्किंग पॅरेंट्स असतात त्या मुलांना असं असतं की आई बाबांनी आपल्याला वेळ द्यावा, त्यांनी आपलं म्हणणं ऐकून घ्यावं, पण आपल्याकडे वेळ नसल्यामुळं आपण त्यांचं म्हणणं ऐकून घेत नाही. बरेचदा असं होतं की त्यांना काहीतरी प्रॉब्लेम आलेला असतो, त्यांना काहीतरी शारीरिक व्याधी पण होऊ शकते किंवा फिजिकल पेन पण होऊ शकतो, ते त्यांना सांगायचं असतं. कधीतरी त्यांना स्वतःला अस्वस्थ वाटतं, पण त्यांना कळत नाही की आपल्याला का अस्वस्थ वाटतंय. त्यावेळी त्यांच्या काय भावना आहेत ते समजून घ्या. बरेचदा ते इमोशनल झाले असतात, त्यांना असं वाटतं की आईने मला बसावं, समजून घ्यावं. सो इन शॉर्ट की मुलांच्या भावना समजून घ्या. त्यानंतरचा आपण पॉईंट बघणार आहोत की त्यांना सर्जनशीलपणे व्यक्त होण्यास शिकवा. सर्जनशीलपणे म्हणजे काय, तर त्यांना वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये त्यांना कसं एक्सप्रेस करता येईल हे शिकवा. यामुळे काय होतं ना की जो राग त्यांच्या मनात साठवलेला असतो तो हळूहळू कमी होतो. आता ज्या मी या टिप्स सांगते की मी सांगितल्या आहे, तुम्ही चार पाच दिवस ते फॉलो केल्यात तर लगेच तुम्हाला त्याचा परिणाम होणार नाही. चला जाऊया आपल्या तिसऱ्या टिप्सकडे. तर सर्जनशीलतेमध्ये काय काय येतं? सर्जनशीलता म्हणजे अदर ॲक्टिव्हिटीज, हॉबीज. जर तुमच्या मुलांना सिंगिंग आवडत असेल तर त्याला सिंगिंगचा क्लास लावा किंवा त्यांना म्युझिक, पण कुठलं म्युझिक? चांगलं म्युझिक, कारण म्युझिक पण आजकाल खूप प्रकारचे निघालेले आहेत. सो आपल्या मुलांना चांगलं म्युझिक ऐकण्याची सवय लावा. त्यांना गायला शिकवा. गायनाचे क्लास नाही तर आपले घरीच जी काही गाणी असेल ती गुणगुणत त्यांना छान म्हणता येईल. म्हणजे त्यामुळे काय होतं ना, त्यांचा जो स्ट्रेस असतो तो हळूहळू कमी होतो. त्यानंतर काही मुलांना ड्रॉइंगची आवड असतात. ड्रॉइंग ही सुद्धा खूप छान ॲक्टिव्हिटी आहे.
छोट्यांपासून तर मोठ्यांपर्यंत, कारण त्यामुळे आपला राग शांत होतो. तर मुलांना तुम्ही कलर्स आणून द्या, पेपर्स आणून द्या आणि त्यांना त्यांच्या ड्रॉइंग करू शकता. तुम्हाला खरं सांगते, मुलं एवढे वेळ त्या ड्रॉइंगमध्ये रमतात ना की छोट्या मुलांचं तर विचारू नका, ते एका दिवशी एक बुकसुद्धा संपवायला मागे पुढे बघत नाही. सो त्यांना ड्रॉइंगमध्ये इंटरेस्ट घ्यायला, त्यांना इंटरेस्ट असतो, तुम्ही ते त्याचं प्रोव्हाइड करा. जे काही त्याला मटेरियल लागतं ते मटेरियल तुम्ही प्रोव्हाइड करा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना खूप खेळू द्या. आज कसं झालं आहे ना, गावाकडे तरी थोडी बरी स्थिती आहे, पण जर आपण सिटीचा विचार केला तर सिटीमध्ये सोसायटी आहे, फ्लॅट सिस्टीम आहे, कुणी कुणाकडे जास्त जात नाही, बोलत नाही, त्याच्यामुळे मुले अगदी एकटे पडले आहे आणि न्यूट्रल फॅमिली. तर यामुळे होतं काय ना की त्यांची फिजिकल ॲक्टिव्हिटी होत नाही. तेव्हा त्यांना एखादा क्लास लावा, अदरवाईज त्यांना मुला मुलांमध्ये ग्राउंडवर खेळायला पाठवा. तुम्हाला सांगते की जी काही गेम्स खेळत आहेत ना आता मुले, computer game, mobile game, strictly avoid. ती त्यांना खेळू देऊच नका. त्यांना ग्राउंडवर पाठवा. होतं काय ना की आपण त्यांना जे काही मैदानी खेळ आहे, जे आपण ग्राउंडवर खेळणारे खेळ आहेत, ते त्यांना आपण खेळू देत नाही. अरे बाहेर जाऊ नकोस, बाहेर जाऊ नकोस यामुळे. आणि मग ते घरात बसून काय करणार, बोरच होणार ना. मग त्यावेळेस ते मोबाईल आणि व्हिडिओ गेमच्या मागे लागतात. पण तुम्ही एकदा करून बघा की त्यांना मैदानात खेळायला पाठवा, ते घरी बसणार नाही, ते तुमच्या मोबाईल गेममध्ये मुळीच इंटरेस्ट घेणार नाही. कारण त्यांनासुद्धा मैदानी खेळ आवडतं, त्यांना सोबत मुलांसोबत खेळायला आवडतं. नंतर आहे एक्सरसाइज. लहानपणापासून मुलांना एक्सरसाइज करायची सवय लावा. एक्सरसाइजमुळे काय होतं, जे काही स्ट्रेस आहे, आपण स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी सुद्धा एक्सरसाइज यूज करतो, तेव्हा एक्सरसाइजमुळे त्यांचा स्ट्रेस डाऊन होतो आणि त्या हळूहळू त्यांचा रागसुद्धा कमी होतो. त्यानंतर आहे गार्डनिंग. आता तुम्ही म्हणाल आम्ही फ्लॅटमध्ये राहतो, आम्ही कुठे गार्डनिंग करणार? आपली छोटीशी बाल्कनी असतेच ना, त्या बाल्कनीमध्ये आपली छोटी छोटी रोपटे लावायची. जरी मोठ्या मुलांनाच सोडा, पण छोट्यांचं मी तुम्हाला सांगते की त्यांना एवढा इंटरेस्ट असतो ना की ते लावणार, ते रोपटं लावणार, मग हळूहळू ते बघणार कसं झालं, आणि ते रोज बघणार, ते त्याची काळजी पण घेणार. तुम्हाला माहिती आहे सायकोलॉजीमध्ये गार्डनिंग ही थेरपीसुद्धा यूज केली जाते.
त्यानंतर आपण नंतरचा पॉईंट बघणार आहोत की इन्स्ट्रुमेंट प्ले, म्हणजे एखादं जे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट असते ते त्यांना शिकवा, त्यांना शिकू द्या. आता काय आहे ना, बरेच गोष्टी खूप इझिली अवेलेबल झालेल्या आहे, त्यामुळे सहज तुम्ही या गोष्टी मुलांसाठी करू शकता. तर मला वाटते आज आपण इथेच थांबूया. त्याआधी मला थोडंसं तुमच्यासोबत डिस्कस करावं असं वाटेल की तुमची मुलं ज्या काही मी या ॲक्टिव्हिटीज सांगितल्या आहे आपल्या रागावर कंट्रोल करायसाठी, आपल्या मीन्स आपल्यासुद्धा रागावर कंट्रोल होतोच जर आपणसुद्धा या गोष्टी केल्या तर, पण आपण या आपल्या चॅनलवर सध्याच्या परिस्थितीत आपल्या या व्हिडिओमध्ये आपण मुलांच्या रागाविषयी बोलतो आहे. तर तुम्ही तुमची मुलं ज्या काही मी ॲक्टिव्हिटीज सांगितल्या तर तुमची मुलं यापैकी कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटीज करतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. काय आहे ना की त्यामुळे तुम्हाला कळेल की काय कुठे कमी होतोय काय नाही, आणि मलासुद्धा एक उत्साह येईल की चला छान मुलं ॲक्टिव्हिटी करतायत, छान खेळतायत. पॅरेंट्स ऑफ फ्रेंड्स, मुलं खूप महत्त्वाची आहे. ते पुढील आयुष्यात पुढील जे काही भविष्य आहे ते भविष्याचे पिलर आहेत. सो त्यांना चांगलं घडवण्याचं काम हे आपलं आहे आणि आपण माता पिता हे त्यांचं पहिले गुरु आहोत. तेव्हा आपण आपल्या मुलांची काळजी घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. शेवटचं मी तुम्हाला हेच सांगेल की प्लीज माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि महत्त्वाचं नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमचं सबस्क्रिप्शन माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे. धन्यवाद.